भक्तीचा एका बाजूचा हात विवेकानं धरला, एका बाजूचा हात वैराग्यानं धरला आणि भक्ती महाराष्ट्र, सौराष्ट्र प्रांत, कर्नाटक सगळीकडे फिरून आली. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्रातल्या माणसांची मन संस्कारित झाली. तुकोबरायांनी गायलेल्या प्रसवलेल्या अभंगाद्वारे कीर्तनकार गावोगावी कीर्तन करू लागली. इतकंच नव्हे तर गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आल्या, कपाळाला गोपी चंदन टिळा आला आणि हृदयामध्ये वैष्णवांच्या बद्दल कळवळा निर्माण झाला. हे कोणामुळे शक्य झालं तर जगद्गुरु तुकोबरायांमुळे. अरे कोण जगद्गुरु तुकोबाराय? माई बापांनो, मराठी माणसाला मराठी भाषेमध्ये मराठी बाण्याने ज्यांनी उपदेश केला, संसार दुःखाच्या आपत्तीला इष्ट आपत्ती म्हणून भंडारा भामचंद्राच्या साक्षीने गोविंद गोविंद असे गीत गाऊन भावसमाधीचा आनंद ज्यांनी उपभोगला, ढोंगी साधू संतांचे धिंडवडे काढत वैराग्याची धगधगीत पताका ज्यांनी फडकवली, इंद्रायणीचं पाणी पिऊन ज्यांची वाणी तृप्त झाली, ज्यांच्या रसवंतीला वसंताप्रमाणे बहर आला, भंडारा भामचंद्र बोरावड्याला ज्यांनी भवन मांडलं, वृक्षवल्लींना सोयरा मांडला, दगडाचे टाळ केले, पक्ष्यांना सुस्वराने भजन आळवायला लावलं. इतकंच नाही तर मायबाप चार हजार दोनशे अभंगाची निर्मिती करताना प्रत्येक अभंगाकडे ज्यांनी पातिव्रत्य भावनेने पाहिलं. लक्षपूर्वक ऐका मायबापांनो, गाथा समजून घेताना किंवा गाथेतील अभंग समजून घेताना गाथा इतकी सर्वसामान्य नाही की जी कोणालाही समजावी. गाथा समजून घेताना गाथाचं तीन टप्प्यामध्ये चिंतन करावं लागेल. त्याच्यातला नंबर एकचा टप्पा, संतप्त भूतकाळाकडून संतृप्त वर्तमान काळाकडे प्रवास करत असताना संतांचा भूतकाळ हा आपला वर्तमान काळ असला पाहिजे आणि आपल्या संतांचा वर्तमान काळ हा आपला भविष्य काळ असला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत पोहोचता येणार नाही. नवे नवे त्याच्याशिवाय आपल्याला गाथा ही समजणार नाही. याच्या पुढे जाऊन सांगू तुम्हाला गाथाचा नंबर दोनचा टप्पा. गाथा अशी नाही, गाथा अशी नाही की कोणी कोणावरती तरी प्रेम केलं, कोणी एखाद्याला हृदय दिलं, एखाद्याचा प्रेम भंग झाला, गटाराच्या बाजूला पडला आणि त्यांना कविता लिहिल्या आणि त्या ईश्वर मान्य झाल्या, जगत मान्य झाल्या. नाही नाही नाही, गाथा बोलते ती फक्त परमात्माशी. जगद्गुरु तुकोबारायांचं हृदय आणि भगवान परमात्माचं हृदय यांचा झालेला संवाद म्हणजे गाथा आहे. याच्या पुढे जाऊन सांगू तुम्हाला गाथाचा नंबर तीनचा टप्पा. माझे पूर्ण पुरुषोत्तम भगवान असणारे श्रीकृष्ण निजधामाला गेले, परंतु आपला श्वास, आपला प्राण, आपलं तेज, आपलं ओज, आपलं हृदय त्यांनी श्रीमद भागवतामध्ये ठेवलं. तसे माझे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले, परंतु आपला श्वास, आपला प्राण, आपलं तेज, आपलं ओज, आपलं हृदय त्यांनी पंचम वेद नामरूपी गाथ्यामध्ये ठेवलं. असे असणारे विश्वमान्य, विश्व अधिकार, विश्वप्रिय चिन्मय स्वरूप असणाऱ्या अधिकार संपन्न साधू जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा चंद्रातील उत्कृष्ट असा कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विठ्ठल विठ्ठल.
तर या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे. काय सांगतात जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे, लक्षपूर्वक ऐका. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे देवाच्या अंतकरणातील भक्ताच्या विषयीच्या स्थितीचं वर्णन करतात. आता देवाच्या अंतकरणातील भक्ताच्या विषयीच्या स्थितीचं वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की देव आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, नाही लाज धरीत. आणि मग जो देव आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, अशा देवाला तुम्ही शरण जायचं असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. असा पहिल्या आणि दुसऱ्या चरणाचा अर्थ आहे. आणि तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना एका साधकाने प्रश्न विचारला, जगद्गुरु तुकोबाराय, देव आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही असं तुम्ही सांगता, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, म्हणून त्या देवाला शरण जायचं असं तुम्ही म्हणता, मग हा देव आपल्या भक्तांकरता आणखी काय काय करतो बरं? तर जगद्गुरु तुकोबाराय त्या व्यक्तीला उत्तर देत आहेत, यदा कदाचित आपल्या भक्तांवरती अटीतटीचा मरणही प्रसंग आला तर भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. अर्जुनासारखा निष्ठावंत भक्त भीष्माचार्याने पण केला होता, उद्या सकाळी निष्पांडवी पृथ्वी करीन, अर्जुन वाचणं शक्य नव्हतं. अशा वेळेला देवानं अर्जुनाचाही त्या ठिकाणी वध होऊ दिला नाही आणि भीष्माचार्याचाही पण खरा केला. ही महास्थित कालातली भगवंताची अवस्था सांगितली. असा तिसऱ्या चरणाचा अर्थ आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना एका व्यक्तीने विचारलं, जगद्गुरु तुकोबाराय, देव आपल्या भक्ताचं काम करत असताना तिला इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, म्हणून त्या देवाला शरण जायचं असं तुम्ही सांगता. तो देव आपल्या भक्ताचं काम करत असताना कोणत्याही प्रकारची आपल्या जीवाची पर्वा करत नाही असं तुम्ही म्हणता, पण या गोष्टीचा साक्षीदार कोण आहे? तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे साक्ष हाती तोम्या चित्ती धरिला. देव आपल्या भक्तांकरता किती करुणाळू आहे, किती कृपाळू आहे, किती भक्तवत्सल आहे, किती करुणावत्सल आहे, याची मला साक्ष आहे आणि म्हणून तुम्ही माझ्या चित्तामध्ये धरलाय. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. तर असो, आज या ठिकाणी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा. दादा एकदा बघा ना काय झालं दादा, खूप विक्षेप होते त्या आवाजाने.
थोडासा डिस्टन्स कमी करा, नाही तर त्याच्याकडे थोडासा पाठीमागं घेऊन बघा. तर असो, आज या ठिकाणी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे चालत असलेला हा अखंड हरिणाम सप्ताह श्री समर्थ धोंडू तात्या महाराज संस्थान, डोंगर शेळकी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. आणि या ठिकाणी या सप्ताहातील सहाव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा ज्यांच्या माध्यमातून माझ्याकडे सुपूर्त करण्यात आली त्या असणाऱ्या कल्पनाताई मुंडे. खऱ्या अर्थाने त्यांनी मोबाईलवरती यूट्यूबवरती माझं कीर्तन ऐकलं आणि त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की ताईचं कीर्तन आपल्या गावामध्ये झालं पाहिजे. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याच परिवारातले असणारे मारुती दादा मुंडे, त्याचप्रमाणे चंद्रपाल दादा शेळके यांच्या माध्यमातून मला संपर्क करण्यात आला आणि ही सेवा माझ्याकडे सुपूर्त करण्यात आली. प्रथमतः मी त्यांचं ऋण व्यक्त करते. त्याचप्रमाणे संपूर्ण डोंगर शेळकी ग्रामस्थ असतील सर्वांच्या चरणी विनम्र भावाने वंदन करते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला सजवणारे, रंगवणारे, कार्यक्रमाला साथ करणारे महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य, मृदंगाचार्य, त्याच्यामध्ये हरिभक्त परायण आमच्यासोबत आलेले आमचे बंधू, आमच्या नात्याचं भूषण, म्हणजे ज्यांना खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्राचे पुरुषोत्तम पाटील म्हटलं जातं, म्हणजे आवाजाचे खरे जादूगार. आवाजाचे जादूगार खूप आहेत बघा बरं का, परंतु आवाजाचे खरे जादूगार अशी पदवी ज्यांना दिली जाते ते असणारे हरिभक्त.